नाशिकमध्ये नाशिकमधील काळाराम मंदिरामध्ये सुद्धा uddhavthackeray यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाची पूजा होणार आहे. तर दुसरीकडे मुंबईत देखील दादर ते वडाळा अशी शोभायात्रा मुख्यमंत्री काढणार आहेत. प्रभू श्रीराम विराजमान झाल्याचा जल्लोष मुख्यमंत्री मुंबईत साजरा करणार आहे. तर नाशिकमध्ये uddhavthackeray विधिवत पूजा करून आरती सुद्धा करणार आहेत. आपण ही दोन महत्त्वाची दृश्य आता पाहतोय. या दोन घडामोडी आताच्या नाशिकमध्ये uddhavthackeray हे दाखल झालेले आहेत आणि काहीच वेळामध्ये नाशिकमधील पुरातन काळाराम मंदिरामध्ये uddhavthackeray यांच्या हस्ते आरती होणार आहे. त्यांच्यासोबत रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे सुद्धा उपस्थित आहे. यासोबतच आरती झाल्यानंतर या ठिकाणी मोठा दीपोत्सव सुद्धा सुद्धा साजरा होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दृश्यामध्ये आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ढोल वाजवताना दिसत आहे. मुंबईमध्ये दादर ते वडाळा अशी शोभायात्रा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज काढणार आहेत. आज अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि त्याच निमित्त वेगवेगळ्या ठिकाणी आपापल्या पद्धतीने उपक्रम राबवले जात आहेत. त्यामध्ये ह्या दोन महत्त्वाच्या घडामोडी महाराष्ट्रात घडत आहेत. आणि याच घडामोडीं संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे आणि नाशिकमधून तर मुंबईतून रुपाली बडवे या आपल्या सोबत आहेत. आपण सुरुवातीला जाऊयात अभिजित सोनावणे यांच्याकडे. अभिजित, काय सांगाल? आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून अयोध्येमध्ये जी प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात महाराष्ट्रात सुद्धा जय्यत तयारी केली जात होती आणि नाशिकमध्ये सुद्धा तुम्ही कालपासून आमच्यापर्यंत हे सगळे अपडेट्स पोहोचवतायत. सध्या आज uddhavthackeray त्या ठिकाणी आरती करणार आहेत, कशा पद्धतीचा माहोल आहे, काय तयारी करण्यात आली आहे?
नाशिकमध्ये जर आपण माहोल बघितला तर आजच्या अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अगदी पहाटेपासूनच काळाराम मंदिरामध्ये भाविकांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. अगदी तासन तास भाविकांना दर्शन रांगेत उभं राहावं लागत आहे. काळाराम मंदिराला आकर्षक अशी फुलांची, द्राक्षांची सजावट करण्यात आलेली आहे आणि संध्याकाळी म्हणजे आता अजून एक तासाने बरोबर साडेपाच वाजता uddhavthackeray, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्या आणि त्यांच्यासोबत ठाकरे गटाचे अन्य नेते या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये पोहोचतील आणि त्यानंतर मग या ठिकाणी काळारामाची पाद्यपूजा असेल, त्यानंतर uddhavthackeray यांच्याकडून काळारामाची आरती केली जाणार आहे.
हम्म हम्म
आज विशेष असा दिवस आहे कारण या दिवसाची शेकडो वर्ष प्रतीक्षा करावी लागलेली होती, त्यामुळे काळारामाला देखील आज सकाळपासून आकर्षक अशी वस्त्र परिधान करण्यात आलेली आहे. जे विशेष आभूषणं असतात जे सणांच्या काळामध्ये पेहराव जो आहे तो केला जातो, ते विशेष आभूषणं देखील आज काळारामाला या ठिकाणी घालण्यात आलेली आहे. एकूणच या सगळ्या आरतीच्या पार्श्वभूमीवर आपण जर बघितलं तर साधारणपणे साडेसहा वाजता संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये शेकडो दिवे जे आहे ते पेटवून दीपोत्सव देखील या ठिकाणी काळाराम मंदिरामध्ये साजरा केला जाणार आहे. या ठिकाणी आरती झाल्यानंतर इथून uddhavthackeray खाली रामकुंडावर गोदावरीच्या किनारी जातील आणि तिथे देखील गोदावरीची आरती uddhavthackeray यांच्या हस्ते केली जाणार आहे.
हम्म हम्म
एकूणच उद्धव ठाकरेंचा हा संपूर्ण दौरा जर आपण बघितला तर याला राजकीय किनार देखील आहे, कारण बारा जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काळाराम मंदिरामध्ये आलेले होते. त्यांनी या ठिकाणी दर्शन आणि पूजा केलेली होती आणि याच ठिकाणी काळाराम मंदिराच्या परिसरामध्ये त्यांनी स्वच्छता मोहीम राबवण्याचा संदेश दिलेला होता. आणि त्यानंतर आपण बघितलं तर देशभरातल्या मंदिरांमध्ये वेगळ्या रा, राजकीय नेत्यांकडून स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आलेली होती. आजचा ठाकरे गटाचा किंवा uddhavthackeray यांचा दौरा यासाठी महत्त्वाचा आहे, कारण उद्या ठाकरे गटाचं अधिवेशन जे आहे ते नाशिकमध्ये होतंय. विशेष म्हणजे शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतरचं हे पहिलंच अधिवेशन आहे की जे नाशिकमध्ये होत आहे.
हम्म हम्म
याआधी जवळपास तीस वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेचं अधिवेशन नाशिकमध्ये झालेलं होतं आणि दार उघड दार उघड बये दार उघड अशा पद्धतीचा नारा त्यावेळी बाळासाहेब ठाकरे यांनी दिला होता.
अगदी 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 अभिजित, या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत.
आणि
तुर्तास आपण जाऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडे, ज्या मुंबईमध्ये आहेत. रुपाली, काय सांगाल, आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दादर ते वडाळा अशी शोभायात्रा काढणार असल्याचं कळतंय, त्या संदर्भातले काय अपडेट्स नेमके आहेत?
अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर रामलल्लाचं अयोध्येमध्ये खरं तर विराजमान झालेलं आहे रामलल्ला आणि त्याच्याच अनुषंगाने देशभरामध्ये उत्साह आणि आनंद साजरा केला जात आहे. सध्या आपण दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये आहोत आणि याच भागातून थोड्याच वेळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शोभायात्रा निघणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून ही सगळी तयारी आपल्याला खरं तर या ठिकाणी पाहायला मिळते. एका ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे आणि त्याच्यासाठी म्हणून पोलिसांची सध्या एक परेड सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांचा बंदोबस्त त्यांची एकूणच नियोजन असणार आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर अनेक जे सगळे शिवसैनिक आहेत आणि शोभायात्रामध्ये जे जे कोणी सामील होणार आहेत त्या सगळ्यांची सध्या या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. आपण पाहत आहोत की हे गणेश उद्यान मंदिर आहे, याच मंदिरामध्ये मुख्यमंत्री येतील आणि त्याच्यानंतर इथून या शोभायात्रेला सुरुवात केली जाणार आहे. सध्या जशा पद्धतीने अयोध्येमध्ये एक सण साजरा केला जात आहे, दिवाळी साजरी केली जात आहे, तशाच अनुषंगाने अयोध्येमधलं सगळं चित्रीकरण जे आहे ते सध्या वेगवेगळ्या स्क्रीनच्या माध्यमातून जगभरामध्ये दाखवलं जात आहे आणि तशाच अनुषंगाने दादरमध्ये सुद्धा एक मोठी स्क्रीन लावून सध्या ह्या संपूर्ण जो माहोल आहे तो खरं तर तयार केलेला आहे.
हम्म हम्म
दादरच्या या सगळ्या संपूर्ण परिसरामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये बॅनर्स लागलेले आहेत आणि या ठिकाणी जेव्हा मुख्यमंत्री येतील ते गणेश मंदिरात जातील आणि मंदिरातून आल्यानंतर या ठिकाणी असलेला जो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्या पुतळ्याला अभिवादन करतील मुख्यमंत्री आणि त्याच्यानंतर खरं तर या शोभायात्रेला सुरुवात केली जाणार आहे. दादरपासून वडाळ्यापर्यंत खरं तर ही संपूर्ण शोभायात्रा असणार आहे आणि या शोभायात्रेमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री सहभागी होतील अशी सुद्धा एक प्राथमिक माहिती आपल्याला मिळत आहे. आणि त्याच्यामुळे सध्या ही संपूर्ण तयारी जी आहे ती दादरच्या या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
हे सगळं नियोजन ज्यांच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे ते खासदार राहुल शेवाळे सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील बातचीत करणार आहोत. सर, खूप मोठा सण आहे, खूप मोठा उत्सव आहे, खूप मोठा दिवस आहे, मुख्यमंत्री स्वतः शोभायात्रेला उपस्थित राहणार आहेत. कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि कोण कोण मुख्यमंत्र्यांसोबत असेल?
आज संपूर्ण देशभरात आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे आणि आपण बघितलं असेल आज जो प्राणप्रतिष्ठाचा सोहळा सगळ्यांनी पाहिला आणि त्यामुळे सगळे भारावून गेलेले आहेत आणि हा एक ऐतिहासिक क्षण आहे आणि आयुष्यात ह्या क्षणाची सर्वजण वाट पाहत होते आणि आम्ही सर्वजण भाग्यशाली की तो क्षण आम्हाला बघायला मिळाला आणि म्हणून आजचा हा उत्सव साजरा करण्याकरता माननीय मुख्यमंत्री या ठिकाणी स्वप्नपूर्तीची शोभायात्रा आहे, कारण वंदनीय शिवसेना प्रमुखांचं ह्या ठिकाणी स्मारक आहे आणि त्या स्मारकापासून आम्ही सुरुवात करणार, कारण त्यांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे.
आजची शोभायात्रा कशी?
त्यामुळे ही स्वप्नपूर्तीची शोभायात्रा इथून सुरुवात होऊन ती वडाळाचं भोईवाड्याचं जे राम मंदिर आहे तिथपर्यंत जाणार आहे. माननीय मुख्यमंत्री स्वतः स्टार्टिंगपासून शेवटची जी महा महाआरती आहे तिथपर्यंत ते उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ते स्वतः उपस्थित राहणार आहेत आणि केंद्रीय मंत्री आदरणीय पियुष गोयल तेही या शोभायात्रेला उपस्थित राहणार आहेत.
खरं तर या ठिकाणी आपण आपल्या जसं तुम्ही म्हणालात की बाळासाहेब ठाकरे यांचं हे स्वप्न होतं, आज जे पूर्ण होत आहे, या अनुषंगाने या शोभायात्रेमध्ये शिवसेनेसोबतच राष्ट्रवादी आणि भाजपचे कार्यकर्ते सुद्धा दिसतील का? कशी शोभायात्रा कोणकोणत्या मार्गाने जाईल?
निश्चित रूपात सर्व शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते ह्या शोभायात्रेत उपस्थित राहणार, कारण पियुष गोयलजी असणार आहेत, अजितदादा पवार असणार आहेत, त्यामुळे त्यांचे पण वरिष्ठ नेते असल्या कारणामुळे त्यांचे पदाधिकारी पण या शोभायात्रेत येण्याकरता उत्सुक आहेत आणि ते पण त्यांनी पण आम्हाला सांगितलं की आम्ही पण या आता शोभायात्रेत येतो, तर आम्ही पण त्यांचं सर्वांचं स्वागत करत आहोत.
तर खरं तर सगळं जे दादरचं वातावरण जे आहे ते खरं तर राममय झालेलं आहे आणि या संपूर्ण परिसरामध्ये आपण पाहत आहोत की अनेक जण जे आहे ते श्रीरामाचा जयघोष करत आहे.
हम्म हम्म
सकाळपासूनच सर्वत्र आपण बघितलं तर अनेक ठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत, श्रीरामाचा जयघोष चालू आहे आणि अशाच पद्धतीने हे संपूर्ण दादरचा परिसर असेल ते आपल्या वडाळ्याचं राम मंदिर असेल, हा संपूर्ण जो भाग आहे तो राममय झालेला आहे.
हम्म हम्म
आणि आता जेव्हा थोड्या वेळात सुरुवात होईल, जेव्हा थोड्या वेळात मुख्यमंत्री या ठिकाणी दाखल होतील तेव्हा खऱ्या अर्थाने या खरं तर संपूर्ण शोभायात्रेला सुरुवात केली जाईल आणि एकूणच अयोध्येमधला जो आनंद आहे तो पुन्हा एकदा आपल्याला मुंबईमध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे आणि याच आनंदामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत राज्यातील जनता सुद्धा सहभागी होताना पाहायला मिळेल.
हम्म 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 अगदी अगदी नक्कीच रुपाली, या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणूनच घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.